नमस्कार, आम्ही या ठिकाणी संगमनेर तालुक्यातून या ठिकाणी भाऊंची यूट्यूब चॅनल बघून आम्ही या ठिकाणी गाडी बघायला आलो. तर आम्हाला गाडी एकदम छान वाटली आणि यांची सर्व्हिस पण आमच्या मनाप्रमाणे यांना आम्हाला करून दिली. त्याबद्दल आम्हाला खूप सर्व्हिस चांगली वाटली आपली. धन्यवाद.
ज्ञानेश्वर भाऊ, तुम्ही कुठून आले, नाव वगैरे सांगा. गाडी तुम्ही घेतली ना?
आम्ही संगमनेरवरून आलोय. सत्यम कासार, राहणार संगमनेर. आम्हाला यूट्यूब चॅनल बघितलं आम्ही यांचं, Maruti Darkheda, Maruti Body makers.
body makers. बरोबर.
तो व्हिडिओ बघितला आम्ही आणि व्हिडिओ बघून त्यांना कॉल केला. आम्हाला गाडी पाहिजे होती बनवून, त्यांनी गाडी बनवून दिली, जशी पाहिजे तशी दिली. वरतं हे छत छत वगैरे सगळं बनवून दिलं आणि एकदम छान गाडी बनवून दिली त्यांनी. जशी पाहिजे होती त्याच्यापेक्षा कित्येक पटीने चांगली आणि एकदम दणकट अशी व्यवस्थित गाडी त्यांनी बनवून दिली आम्हाला.